असं कोणीकडे चाकवा, ते चाकवाच आलं ते.
चकवा लागला टाईप. अच्छा.
पण मग मी त्या टायमाला देवाचे राम करीत होतो म्हणून मला त्यांना काही केलं नाही.
देवाची कृपा असतो. देवाची.
ते सैतानी ना त्याच्या बैलाच्या कासावर शिवार धरली, शिवार धरली तर त्याला म्हणे अरे सोड म्हणली, ते सोडीना.
हम्म.
मग यांना काय केलं
कशाच्या रूपात आलं होतं का?
हो मा हा हा मग यांना
रूपात आलं होतं कशाच्या? माणसाच्या केलं. नमस्कार मित्रांनो, मी Vishnu hiware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आहे माझ्या आजोबासोबत चिकनगावमध्ये. आता माझ्या आजोबांच्या लाईफमध्ये अं, भूतांचे जे रिअलमध्ये घडलेले किस्से आहेत तर ते आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. तर चला सांगा बाबा, तुमच्यासोबत घडलेला एखादा किस्सा सांगा मला.
मी वावरातून येत होतो,
किती वाजले असेल तरी?
ते आठ वाजता सं संध्याकाळच्या.
अच्छा.
आता ते असे नदीच्या कडेला अंधार पडला होता, नदीच्या कडेला ते भूत बसेल होतं असं कुठं, हा ते तिथं उतरा ठिकाणी.
अच्छा. नदीच्या कडेला. अच्छा. तुम्ही कुठं चालले होते?
मग मी घर घर घरीच होतो.
शेतातून घरी येत होते. अच्छा.
आता ते मला पाहिल्यानंतर ते उठलं आणि पाण्या पाण्यानं चाललं.
अरे बापरे.
आता पाण्या पाण्यानं चाललं तर मी म्हणतो मला कोण आहे, कोणतरी माणूस आहे कोणी.
हां.
मग माणूस म्हणलं म्हणलं कोणी असेल म्हणलं लांडग्या सखाराम ते.
हम्म, हम्म.
पण ते पुढे गेल्यानंतर गैब झालं.
अरे बाप.
तर गैब झाल्यानंतर मला असं वाटलं घेऊ मी राम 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 करीत अलीकडे थडीला आलो.
हां. अच्छा.
अलीकडे थडीला आल्यानंतर मग मग भेव गेलो
अच्छा. नंतर तुम्हाला काही भीती वगैरे नाही वाटली का?
नाही. मग नंतर मग मी वावरातून येत होतो, आपलं दादा पाटील ना स्वामीचा बाप, त्याला म्हणलं सांगितलं, ते म्हणे तिथं आहे म्हणे,
अच्छा. हा हा. हा हा. हम्म, हम्म.
ते माणसाला नेत असतं म्हणे असं कोणीकडे चाकवा, ते चाकवाच आलं ते.
चकवा लागला टाईप. अच्छा.
पण मग मी त्या टायमाला देवाचे राम करीत होतो म्हणून मला त्यांना काही केलं नाही.
देवाची कृपा असतो. देवाची कृपा. आणि अजून एखादा तुम्ही मागं बोलले होते मला, ते रोशनगावकडून येत होतो, नाणेगावकडून येत होते तुम्ही, नाणेगावमध्ये बैलगाडीमधून येत होतो कोण कोण होतं? बापू त्यांचे.
हां, ते काय झालं तिकून गाड्या दोन चार गाड्या होत्या
कुठून?
इकडून जाण्यावर येत होत्या.
अच्छा.
पण हे बैल चांगले होते. बापू तो पुढं त्याची गाडी होती. आता तिथं काय झालं, त्या
बैलगाडीत चालले होते की मोटरसायकल?
बै बैलगाडीत येत होती तिकडून गावात.
बैलगाडी. हा.
हा, ही कमीत कमी तरी त्याची तीस एक वर्ष झाली.
कधीची गोष्ट असेल तरी? एकोणावीसशे. अच्छा, म्हणजे तीस वर्ष, म्हणजे एकोणावीसशे पंच्याण्णवची गोष्ट आहे.
हां, आता मग काय झालं, ते ते सैतानी ना त्याच्या बैलाच्या कासावर शिवार <clears throat> धरली.
हा. हम्म.
शिवार धरली तर त्याला म्हणे अरे सोड म्हणली, ते सोडीना. मग यानं काय केलं,
कशाच्या रूपात आलं होतं का?
हो मा हा हा मग यानं काय केलं, नाही नाही माणूस होता.
रूपात आलं होतं कशाच्या? माणसाच्या, बाई माणूस, माणूस हा
मग त्यानं काय केलं, उडी मारली
बैलगाडीमध्ये.
बैलगाडी मारून धरलं त्याला, धरलं त्याला, ते पटकतो याला, हे पटकतो त्याला. पुढं आली काय त्या धारीमध्ये दाबलं बघ याला बापू त्याला दाबल्याने मग मोठ्यानं आढळल्यावर विश्वनाथ भाऊ असं म्हणल्यानंतर हा मग विश्वनाथ कावळ्याचे पळत आला, गेलं सोडून गेलं.
मग कसे वाचले?
मग ते हे आला नसता विश्वनाथ, हां मग ते त्याला सोडित नव्हतं ना, ते पाण्यात लगेच त्याला दाबलं होतं, तेव्हा पाणी लय राहत होतं मांडीत.
हे आले नसते तर ते. अरे हा हा. आणि गावाकडे त्यावेळेस व्हायचे असे किस्से, जसं अंधार वगैरे, शेतात लगेच चकवा वगैरे.
हां
अजून चकव्याची गोष्ट आहे का कोणी तुमच्यासोबत घडली, चकवा लागला?
नाही मग ती एक लई हे ते
जुनी गोष्ट.
आम्ही बैल चारीत होतो, बैल चारीत होतो तर बारा बैल होती, बारा बैल होते तर ते काय चाकवा जिथं आला आला न तेव्हा आमच्या बैलात शिरलं तसाच बैल आणि ते चालला, बैल राहिली तर ते चाललं बैल होऊन, मी त्याच्या मागं पळतो. मग मागं पळायला लागल्यानंतर मग काय झालं की मला एक जण अय कुठे चालला म्हणे, ते साताराम बुवा कुठे चालला म्हणे, म्हणलं बैल जे चालला इकडे, होय म्हणे मागं, ते बैल नाही म्हणे येऊ चाकवा आहे म्हणे.
बैलाच्या रूपात तुम्हाला बोलवत होत ते.
हा मग मग त्यांना ते मी वापस फिरलो, ते गेलं. अरे बाबा.
तर अशा प्रकारे आमच्या आजोबांसोबत घडलेले अनुभव तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.